शनिवारपासून नाशिकमध्ये रंगणार धनुर्धरांचा थरार, ॲडव्होकेट नितीन ठाकरे. राज्य सब ज्युनियर आर्चरी स्पर्धा, 600 धनुर्धर, मार्गदर्शक, व्यवस्थापक, पंच व पदाधिकाऱ्यांचा सहभाग. महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या अधिपत्याखाली आणि नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीनं दिनांक 21 ते 23 डिसेंबर दरम्यान नाशिकमध्ये सब ज्युनियर वयोगटातील मुले व मुलींच्या 23व्या राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेत आंतरराष्ट्रीय धनुर्धरांचा सहभाग असणार असल्यानं सहभागी स्पर्धकांचा थरार नाशिककरांना अनुभवास मिळणार आहे. शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धा इंडियन राऊंड, रिकर्व्ह राऊंड आणि कंपाऊंड राऊंड या प्रकारात घेण्यात येणार आहे. या स्पर्धेत राज्यभरातील 35 जिल्ह्यांमधून एकंदरीत 600 धनुर्धर, मार्गदर्शक, व्यवस्थापक, पंच व पदाधिकारी नाशिकमध्ये दाखल होणार आहेत आणि या सर्वांची राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे, अशी माहिती संजय होळकर यांनी यावेळी दिली. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये स्पर्धा आयोजन समितीचे अध्यक्ष तथा मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्यासह मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्कर ढोके, नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या सचिव मंगल शिंदे, खजिनदार संजय होळकर आदी उपस्थित होते.
या संघटनेच्या सचिव शिंदे मॅडम, होळकर सर, या ठिकाणी शिक्षणाधिकारी ढोके सर आणि सर्व पत्रकार मित्रांनो, आता सगळं स्पर्धांच्या बद्दलची माहिती आता दिलेली आहे. आपल्याला लक्षात आलंच असेल की येत्या 21 तारखेला सकाळी 10:30 वाजता या स्पर्धांचं उद्घाटन पोलीस परेड ग्राउंडवरती होणार आहे आणि 2 दिवस या स्पर्धा चांगल्या पद्धतीने चालणार आहे. कुठल्याही स्पर्धांच्या आयोजनामध्ये कुठल्या तरी संस्थेचं पाठबळ असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने मराठा विद्याप्रसारक संस्थेला मी धन्यवाद देतो की त्यांनी या स्पर्धांसाठी जे काही पाठबळ दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आमच्या या आवारामध्ये सोसायटीचे एक आमचे पतसंस्था जी आहे, कर्मचारी पतसंस्था, त्या ठिकाणी काही रूम्स अवेलेबल आहेत, तिथेही काही लोकांची, विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर भक्तिधाम गेट रोडवरती जे आहे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय ही केलेली आहे. खरं म्हणजे आर्चरी हा क्रीडा प्रकार अतिशय लोकप्रिय असा क्रीडा प्रकार आहे. ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा याला स्थान मिळालेलं आहे आणि आता नाशिक शहरामध्ये चांगल्या पद्धतीने तो विकसित होतोय, नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकसित होतोय. आमच्या संस्थेचेच मला वाटतं गिरणारा हायस्कूल असेल, KTHM महाविद्यालय असेल, मराठा हायस्कूल असेल, या ठिकाणी अनेक चांगले विद्यार्थी आतापर्यंत घडलेले आहेत आणि गिरणाऱ्याचे तर काही विद्यार्थी हे आता कोच सुद्धा झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने महाविद्यालयामध्ये त्यांचा परफॉर्मन्स आहे आणि आता म्हणजे अभ्यासामध्ये पुढे जाऊन नोकरी मिळण्याची शक्यता कमी आहे, पण खेळामध्ये पुढे जाऊन जर तुम्ही राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती जर चमकले तर त्या ठिकाणी आपल्याला सरकारी खाते असतील, निम सरकारी खाते असतील, अगदी प्रायव्हेट इंडस्ट्रीजमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या खेळाडूंकरता काही जागा राखीव ठेवलेल्या असतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाबद्दलची जी काही आपुलकी आहे किंवा जी काही त्या क्षेत्रामध्ये जाण्याचं आणि करिअर करण्याचं सुद्धा त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. त्या दृष्टीने पालकांना पण, पालकांचा दृष्टिकोन आता हळूहळू बदलत चाललेला आहे. आमच्या संस्थेमधली एक विद्यार्थिनी संजीव.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.